कसे आहात बालमित्रांनो? नुकताच तुम्ही मैत्री दिन साजरा केला. खूप मित्रांनी तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधले असतील, तुम्ही कोणाला बांधले असतील. मला सांगा बरं, तुम्ही कशावरनं ठरवता की याच्याशी मैत्री करायची आहे, हा माझा मित्र आहे किंवा हा नाही? मैत्रीच्या अनेक कथा पण तुम्ही ऐकल्याच असतील, हो की नाही? कृष्ण आणि सुदामाची मैत्री. कृष्ण एक राजाचा मुलगा होता आणि सुदामा एका गरीब ब्राह्मणाचा. पण ही श्रीमंती गरिबी त्यांच्या मैत्रीच्या आड आली नाही. असं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोण तुमचा मित्र बनेल? जो तुम्हाला खूप चॉकलेट देतो किंवा रोज तुमच्याशी खूप छान वागतो, कधी तुमच्याशी भांडत नाही? काय विचार करून बरं तुम्ही मैत्री करता? सांगू का तुम्हाला, मैत्री अशी ठरवून होत नसते बरं. मैत्रीच्या आड काही काही येत नाही. मैत्रीला वयाचं बंधन नसतं, कुठल्या अपेक्षांचं बंधन नसतं. आपल्या मित्राबद्दल कोणी कितीही वाईट बोललं तरी आपण त्यावर विश्वास ठेवायचा नसतो, जोपर्यंत आपण खरं काय ते जाणून घेत नाही. आपले आई वडील, आपले दादा ताई सगळे आपले मित्र असू शकतात, कारण हे सगळे आपल्यासाठी चांगलाच विचार करतात, आपल्या संकटात आपल्याला मदत करतात, आपल्याला चुका आपल्याला दाखवून देतात. आपली फक्त तारीफ करणाराच आपला मित्र नसतो बरं, जो आपल्या चुका पण आपल्याला दाखवतो आणि आपल्याला एक चांगला माणूस बनण्यास मदत करतो, तो पण आपला एक मित्र असतो. आज मी तुम्हाला अशाच एक आजोबांची आणि त्यांच्या सर्व वयाच्या मित्रांची गोष्ट सांगणार आहे. काय झालं सांगू? एक सोसायटी होती, तिथे हे आजोबा राहायचे. या आजोबांची मुलं लग्न होऊन शिक्षण, नोकरी या निमित्ताने परदेशात गेली होती आणि आजींचं म्हणजे यांच्या बायकोंचं नुकतंच एका आजारपणात निधन झालं होतं. त्यामुळे हे आपल्या घरात एकटेच होते. आणि त्या सोसायटीत राहणाऱ्या सगळ्या मुलांमध्ये एक नवीन मुलगा होता, त्याचं नाव होतं कपिल. जेव्हा तो इथे या सोसायटीत राहायला आला ना, सगळ्या मुलांनी त्यांना सांगितलं, कपिल, त्या आजोबांच्या वाटी बिलकुल जायचं नाही हं, अगदी राक्षस आजोबा आहे बरं का ते, सतत चिडचिड करत राहतात. कधी कोणाला रागवतील तुमचा बॉलच माझ्या घरी आला, कधी माळ्यावर रागवतील पाणीच किती सांडलं, चिखल केला, झाडांना पाणी नीट नाही टाकलं.
कधी घरच्या आपल्या मोलकरणीवर रागवतील, तू कामच नीट नाही केलं. सर्वांची त्यांच्याशी कट्टी आहे, तू पण त्याच्याशी बोलू नको. तो बिचारा नवीन आला होता, तो काही फारसा बोलला नाही. एक दिवस काय झालं, हे आजोबा कुठून तरी सामान घेऊन येत होते आणि कपिल आणि त्याची मुलं बाहेरून खेळून येत होती. त्या आजोबांना आली चक्कर, ते पडले. कपिलनी लगेच आपल्या वडिलांना बोलवलं. त्याचे वडील डॉक्टर होते. वडिलांच्या मदतीने, मित्रांच्या मदतीने ते त्यांना त्यांच्या घरी, आजोबांच्या घरी घेऊन गेले. त्याच्या वडिलांनी त्यांना औषध दिलं, आईने त्यांच्यासाठी सरबत करून आणलं, त्यांना खायला दिलं. आज पहिल्यांदा सगळे त्यांच्या घरात येत होते बरं. त्यांनी बघितलं आजोबांच्या घरात खूप छान छान पक्ष्यांची घरटी लागलेली आहेत त्यांच्या बाल्कनीमध्ये. मुलांना हे सगळं पाहून खूप छान वाटलं, खूप आवडलं त्यांना. ते लोक आपल्या घरी परत आले. दुसऱ्या दिवशी आईनी पाठवलं, जा बघून ये बरं आजोबांना आता बरं वाटतंय की नाही. म्हणून ते पुन्हा गेले. तर आज आजोबा, त्यांची तब्येत बरी होती म्हणून ते आपलं काम करत बसले होते, चिमण्यांचं घरटं तयार करत. सगळे मुलं त्यांना म्हणाले, आजोबा आजोबा आम्हाला पण शिकवा ना असं छान छान करायला. मग काय, त्यांना तर आवडच होती, लगेच तयार झाले. त्या सगळ्या मुलांना त्यांनी छान छान घरटी करणं शिकवलं. सर्वांनी आपापल्या बाल्कनीत लावलं. काही दिवसात गणेशोत्सव आले. आता ह्याची आरास करायलाही या आजोबांनी त्यांना खूप मदत केली. आता हे सगळं करताना खूप सामान लागायचं, मग इतक्या पटपट जाऊन कोण आणणार दुकानातनं. अशा वेळेला या मुलांचे आईबाबा त्यांच्या मदतीला धावले. ऑनलाईन शॉपिंग कसं करायचं हे त्यांनी आजोबांना शिकवलं. मग ते आजोबा पण हळूहळू आपल्या गरजेचं सामान ऑनलाईन मागायला शिकले. आजोबांचे वेगवेगळ्या वेशातले खूप फोटो पण त्यांच्या घरात होते बरं का. एकदा मुलांनी विचारलं, आजोबा हे फोटो केव्हा काढले तुम्ही? त्यांनी सांगितलं, मी नाटकात काम करायचो तेव्हाचे फोटो आहेत सगळे. मग मुलं म्हणाले, मग आमच्यासाठी पण एखादं छोटंसं नाटकलं बसवा ना गणेशोत्सवात करायला. आजोबांनी त्यातही त्यांना मदत केली. आणि या मुलांनी त्यांना फोटो कसे काढायचे, व्हिडिओ कसा तयार करायचा या गोष्टी शिकवल्या. अशी छान त्यांची गट्टी जमली. काही गोष्टी ते मुलांकडनं शिकायचे, काही मुलं त्यांच्याकडनं शिकायचे. असंच एकदा एका संस्थेने एक स्पर्धा घेतली खास आजी आजोबांसाठी, जे बाहेर दूर येऊन स्पर्धेत भाग नाही घेऊ शकत, ज्यांना घरी बसून कंटाळा येतो, त्यांच्यासाठी त्यांनी व्हिडिओ तयार करायची स्पर्धा घेतली. छान छान गोष्टी सांगून व्हिडिओ तयार करून पाठवायचा होता. मुलांच्या मदतीने आजोबांनी पण एक छानसा व्हिडिओ तयार केला आणि या स्पर्धेत त्यांना चक्क पहिलं बक्षीस मिळालं.
आणि हो, मुलांनाही जी गणेश आरास करायची स्पर्धा असते ना, त्यात मुलांनाही बक्षीस मिळालं आजोबांच्या मदतीने. आता या आजोबांना कोणी राक्षस आजोबा नव्हते म्हणत, तर सगळे कोणी आपले दोस्त आजोबा म्हणायचे. आणि फक्त मुलांशीच नाही तर त्यांच्या आईवडिलांशी सुद्धा त्यांची छान मैत्री झाली. काय मुलांनो, कशी काय वाटली ही गोष्ट? आवडली ना? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.